जयश्री, थोडी एकटीच बसवायला लागली का?
हो, एकटीच बसवते दाजी मी चुडं. माहित नाही का तुम्हाला? एकटीलाच बसवावं लागतं. कोण बसवायचे मला? हं?
बरं बरं.
हो का, असं बसवीत असते, बघितलं का? हो का, असं बसवते चुडा. हो काय चुडा.
पूजा सामान घेतलं का सगळं?
हा.
पूजा सामान घेतलं ना सगळं?
घेतलं की दावते काय काय घेतले तुम्हाला.
हां, बरोबर. काय काय घेतलं पूजा सगळं?
थांबा, चुडा बसू दे. हो का, असं चुडा बसविलं बघा, हाताने बसविते माझ्या चुडा. बघितलं का? आलं का चांगलं जायचं चुडा बसवा.
चांगले आले, चांगले, छान आले.
पहिल्यापासून हातानेच कोण बसवायचं आपल्याला?
चांगलं बसले.
हो का, पूजेचं सामान असं घेतले या इकडं बघा. हो काय दोरा, हे ब्लाऊज पीस, हे वटीचं सामान आहे. हे फळं आमच्या अशी करतात माता बहिणीनं, बघितलं का? ह्या काय अशी वडफळं म्हणते त्याला. ह्या काही पाच करायचं आणि ह्या काही जुळवायचं. ह्या काही पाच पाच असतंय हे सगळं. चला आता वडाला जायचंय आपल्याला, लवकर उशीर व्हायला. दाजीचं सगळं विचारायचंच असतंय त्यांचं.
अगदी जयश्री, ताट एवढं मोठं घेतलंय, चालता येईल का तुला?
चला चलते.
दमाने जा बरं का, तिथं काटे बिटे असते. ते जो दमन जरा.
सौभाग्याचं लेणं कंपाळी कुंकू ते सौभाग्याचं लेणं, हाती गोंधळ गोंदिते पिंपळाचं पान, हाती गोंधळ गोंदिते पिंपळाचं पान. नको मला दाग दागिने सौभाग्याचं लेणं, नको मला दाग दागिने सौभाग्याचं लेणं, हाती गोंधळ गोंदिते पिंपळाचं पान, हाती गोंधळ गोंदिते पिंपळाचं पान.
आलं की त्या पाटाच्या खाली एक दगड ठेव त्या पायात.
गळ्यामध्ये काळा मणी सौभाग्याचं लेणं, गळ्यामध्ये काळा मणी सौभाग्याचं लेणं, हाती गोंधळ गोंदिते पिंपळाचं पान, हाती गोंधळ गोंदिते पिंपळाचं पान. नको मला दाग दागिने सौभाग्याचं लेणं, नको मला दाग दागिने सौभाग्याचं लेणं, हाती गोंधळ गोंदिते पिंपळाचं पान. हाती गोंधळ
आधी उदबत्ती लावून
गोंदिते पिंपळाचं पान. नको मला दाग दागिने सौभाग्याचं लेणं. नको मला दाग दागिने सौभाग्याचं लेणं. हाती गोंधळ गोंदिते पिंपळाचं पान. हाती गोंधळ गोंदिते पिंपळाचं पान. गळ्यामध्ये काळा मणी सौभाग्याचं लेणं. गळ्यामध्ये काळा मणी सौभाग्याचं लेणं. हाती गोंधळ गोंदिते पिंपळाचं पान. हाती गोंधळ गोंदिते पिंपळाचं पान. नको मला दाग दागिने सौभाग्याचं लेणं. नको मला दाग दागिने सौभाग्याचं लेणं. हाती गोंधळ गोंदिते पिंपळाचं पान. हाती गोंधळ गोंदिते पिंपळाचं पान. हातामध्ये चुडा देते सौभाग्याचं लेणं. हातामध्ये चुडा देते सौभाग्याचं लेणं. हाती गोंधळ गोंदिते पिंपळाचं पान. हाती गोंधळ गोंदिते पिंपळाचं पान. नको मला दाग दागिने सौभाग्याचं लेणं. नको मला दाग दागिने सौभाग्याचं लेणं. हाती गोंधळ गोंदिते पिंपळाचं पान. हाती गोंधळ गोंदिते पिंपळाचं पान. पायामध्ये जोडावू सौभाग्याचं लेणं. पायामध्ये जोडावू सौभाग्याचं लेणं. हाती गोंधळ गोंदिते पिंपळाचं पान. हाती गोंधळ गोंदिते पिंपळाचं पान. नको मला दाग दागिने सौभाग्याचं लेणं. नको मला दाग दागिने सौभाग्याचं लेणं. हाती गोंधळ गोंदिते पिंपळाचं पान, हाती गोंधळ गोंदी ते पिंपळाचं पान, हाती गोंधळ गोंदी ते पिंपळाचं पान.
चांगलं उद्या दाजीचं आमच्या. चला दाजी.
चला.